कटोरीचे 3 टप्पे कसे मापायचे बघा. इथे कटोरी किती आहे, इथे आहे 5.5 इंच. तर मग इथे किती असायला हवी, 1 इंच आपली शिल्लकची असायला हवी. बघा, कटोरी या टोकाजवळ जो कटोरीचा टक्स असतो तिथे मापायची आणि इथे आलेला आहे 6.5 इंच बरोबर, 6.5 इंच, इथे 6.5 इंच. तर आपलं इथे अगोदर आपलं जितकं इथे होतं खालच्या बाजूला तितकंच आपलं इथे असायला हवे आपल्या मुंडा खोलीजवळ. इथे किती आलेलं आहे, इथं आहे 5.5 इंच. तर असे 3 टप्प्यात कटोरी आपली बरोबर आली पाहिजे, तर कटोरी बरोबर बसते. कस्टमरने जर तुम्हाला ब्लाऊजची उंची वाढवायची सांगितली आणि त्यामध्ये गळा जितका आहे तितकाच ठेवायचा सांगितला तर या पट्टीची उंची वाढते हे लक्षात ठेवायचं आहे. छोट्या मुलीचा वन टक्स ब्लाऊजचा हा डाच तुम्ही अर्धा इंच दाबायचा आहे. त्यामध्ये जर 28-30 साईजचा ब्लाउज असेल तर तुम्ही हा डाच 1 इंच दाबायचा आहे आणि मग त्यापेक्षा समोर असेल तर ह्या डाचची उंची वाढवायची छातीनुसार. तुम्ही जर नवीन असाल तरी ब्लाउज शिवून तुमच्या ब्लाऊजचं शिलाई मार्जिन हे 1.5 इंच असायलाच हवं आणि शिलाईमधलं अंतर हे तुम्ही अर्धा इंचपेक्षा कमी कमी ठेवायचं प्रत्येक शिलाईमध्ये.
ब्लाऊजला पायपिंग करण्यासाठी प्रत्येक वेळेस शिल्लकचा कपडा राहत नाही, त्यासाठी आपल्याला सरळ पट्टीने पायपिंग बनवावी लागते. पायपिंग बनवायच्या अगोदर आपल्याला गळ्यावरती बरोबर जसा आकार करून घ्यायचा आहे तशी आपल्याला पायपिंग बनवायची त्या पद्धतीने. आता आकार दिल्यानंतर आपल्याला सरळ कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे कुठे कमी जास्त व्हायला नको. समोरचा भाग बघून घ्यायचा आहे, दोन्ही भाग बरोबर आहे का. आता एक शिलाई मारायची सरळ, ज्या ठिकाणी गोल आकार आहे त्या ठिकाणी ताणता कपडा धरायचा आहे, म्हणजे आपली पायपिंग ही पसरट होणार नाही. जिथे गोल आकार आहे तिथेच आपल्याला हे करायचं आहे. पूर्ण गळ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर पट्टीला एका साईडला फोल्ड करून सरळ शिलाई मारून घ्यायची. सरळ शिलाई मारून झाल्यानंतर मागच्या साईडला असं बोट ठेवून मोठ्या टाक्याची शिलाई घ्यायची, पूर्ण पट्टीवरती शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारलेली पट्टी बिलकुल खेचायची नाही, जशी आपण शिलाई मारलेली आहे तशीच ती पूर्ण गळ्याला लावून टाकायची आहे. शेवटी अर्धा इंचवरती फोल्ड करून पट्टी लावून घ्यायची आहे. आता ज्या ठिकाणी गोल आकार आहे तिथेच आपल्याला कट्स मारायचे आणि शिलाई बाहेरचा जो कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा. फक्त शिलाई बाहेरचा कपडा कटिंग करायचा आहे. आता पट्टी तुमच्या साईजनुसार तुम्हाला जशी पायपिंग हवी आहे, मोठी किंवा बारीक, त्यानुसार तुम्ही पायपिंग बनवून घ्यायची आहे. पायपिंग बनवताना ज्या ठिकाणी आपण पहिली शिलाई मारली होती तिथेच आपल्याला शिलाई मारत घ्यायचं आहे. आणि बघू शकता आपण सरळ पट्टीमध्ये सुद्धा अगदी छान असे पायपिंग तयार करू शकतो.
कटोरी ब्लाउज शिवत असताना कटोरीपर्यंतचा गळा हा सरळ घ्यायचा आहे. इथून गळा डीप घ्यायचा आहे. जे आपले कटोरीचा गळा आहे तो डीप घ्यायचा आहे. तुम्ही कटोरी ब्लाउज नवीनच शिकत असाल तर हा जो टक्स आहे तो कट करायचा नाही, त्याला अशी दुमड देऊन वरच्या साईडला शिलाई मारायची, म्हणजे तुम्ही त्यामध्ये कधीही बदल करू शकता. तुमची कटोरी जर 6 इंचाची असेल तर इकडून 3 इंच आणि इकडून 3 इंच दोन्ही बाजूला समान समान घ्यायचं आहे, कमी जास्त घ्यायचं नाही. काठावरच्या बाह्या जर व्यवस्थित बसत नसेल, प्लेन बसत नसेल तर तुम्ही वरच्या साईडला अशी बारीक टाक्याची शिलाई मारू शकता, ती दिसतसुद्धा नाही.
साडीला ब्लाऊजचे काठ जर अटॅच असेल तर तुम्ही अर्धा इंच सोडून कट करून घ्यायचे आहे. तुमची साईज जर 28-30च्या आत असेल तर तुम्ही वन टक्स ब्लाउज शिवायचा आहे, एकदम छान बसतो.
जेव्हा पट्टी बनवतो तिथं 2 प्लेट्स टाकावं लागतात, त्या प्लेट्स टाकायची आवश्यकता नाही, ते कसं मी दाखवते.
बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला फोल्ड पट्टी बनवावी लागते, ती मागच्या भागासाठी 1.5 मीटरची पट्टी घ्यायची आहे. तिला मागच्या साईडला असं बोट ठेवून शिलाई मारून घ्यायची, बोट ठेवूनच ठेवायचे, काढायचं नाही. आता पट्टीला शिलाई मारून झाल्यानंतर पट्टीची साईजही वाढते, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकायची गरज पडत नाही. आणि मागच्या भागावरती पट्टी ही अर्धा इंचवरती लावून घ्यायची आहे, म्हणजे आपण जिथं पट्टी लावतो ती साईज कमी राहते आणि बाहेरची साईजही वाढते. पट्टी लावून झाल्यानंतर वरच्या साईडला खालच्या बाजूने घेऊन दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्याने आपल्याला दिलेल्या शिलाईमध्ये पट्टीही परफेक्ट बसून जाते. तुम्ही बाहेरच्या साईडला एक शिलाई देऊ शकता किंवा तशीसुद्धा फोल्ड करू शकता जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर. आणि पट्टीही फोल्ड करून घ्यायची डबल घेऊन. बघू शकता इथं आपल्याला प्लेट्स टाकायची गरज पडली नाही, नाहीतर आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला 2 प्लेट्स टाकावं लागतात. दिलेल्या शिलाईमध्ये पट्टीही परफेक्ट बसून जाते.
तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुम्ही बाहेरच्या साईडला एक
आपल्याला या बॉबिनमधला धागा कमी करायचा आहे. या बॉबिनमधला धागा आपण ह्या रीलमध्ये घालून घेऊ. आता या बॉबिनमधला धागा आपण रीलमध्ये असा टाकून घेतला आणि समोरच्या साईडला धागा घ्यायचा आहे. आता आपण या रीलमध्ये धागा भरून घेऊ. चाकावरती धागा भरून घ्यायचा आहे. कोणतीही एखादी काडी घ्यायची मोठी किंवा तुमच्याकडे असं स्टीलची काडी असेल. बघू शकता बॉबिन पूर्ण खाली गेलेली आहे. आज मी तुम्हाला सिंपल असे गुम शिलाईचे लटकन सांगणार आहेत कसे ते. बघा, चौकोनी कापड घ्यायचं आहे आणि त्यावरती आपली दोरीही ठेवायची आहे एका कोपऱ्यावरती आणि त्याला असं फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून या ठिकाणी अशी शिलाई मारायची आहे.
ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला परत या बाजूचा कपडा इकडे फोल्ड करायचा, जिथून आपण कोपऱ्यावरती दोरी ठेवली होती, डबल फोल्ड करायचा आणि इथे परत एक शिलाई मारून घ्यायची. इथे ही शिलाई मारून झाल्यानंतर आपली दोरी इकडे दिसेल. तर या दोरीला आपण जिथून कपडा जोडला होता, म्हणजे दोरी जोडली होती आपण, तिथून दोरी आपली इकडे घ्यायची आणि आपल्याला या कोपऱ्यावरती शिलाई मारायची इकडून, आणि थोडीशी बाजू आपल्याला दोरी काढायसाठी ठेवायची, आपलं जे लटकन आहे ते काढायसाठी ठेवायची. हा जो बाहेरचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि यामधून आपल्याला आपले लटकन बाहेर काढायचे या दोरीतून. बघू शकता इथे मी लटकन बाहेर काढून घेतले. बघू शकता आपले कुठे शिलाई दिसत नाही. रोजच्या ब्लाऊजवरती तुम्ही अशा प्रकारचे लटकन बनवायचे.
एकाच मापाचे ज्यावेळेला ब्लाउज येतात त्यावेळेला आपण एकदाच कटिंग करतो सर्व ब्लाऊजची. तर या ठिकाणी मी 6 ब्लाऊजची एकदाच कटिंग करून घेते. बघा, ब्लाउज टाकल्यानंतर व्यवस्थित हात पसरून घ्यायचा आहे त्यावरती आणि मापाच्या अर्धा इंच शिल्लकचं घ्यायचं आहे. म्हणजे एखादा ब्लाउज जर कमी घडीमध्ये बसला असेल तर त्यामध्ये तो कमी पडणार नाही. सगळ्या ब्लाऊजवरती जर एकच गळा बनवायचा असेल तर तुम्ही गळा कटिंग करू शकता किंवा बनवायचे असेल तर गळा कटिंग करायचं नाही, तसंच ठेवायचं, नंतर शिवते वेळेस कटिंग करायचं. या ठिकाणी मी वन टक्स ब्लाउज शिवणार आहे तर फक्त 1 इंच वाढून घेतलेला आहे. समोरच्या टक्ससाठी कमी साईजचा ब्लाउज असल्यामुळे समोरचा गळा हा गोल घेणार आहे, त्यामुळे पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून घेतली आहे समोरच्या गळ्याची. बाहीचा कपडा अखंड असल्यामुळे डबल घडी टाकली आहे, बाही कटिंग करून घेतली.
इथे मागच्या आणि पुढच्या गळ्याची डायरेक्ट कटिंग केलेली आहे. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही फोल्ड न करता तुम्ही अशी डायरेक्ट कटिंग करू शकता. आणि जर तुम्ही ब्लाउज शिवायला नवीन असाल तर तुम्ही वन टक्स ब्लाऊजपासून सुरुवात करायची, म्हणजे समोरचे सगळे ब्लाउज तुम्हाला सोपे जातील. जसा मागचा टक्स मारतो तसाच समोरचा मारायचा आहे. तर तुमच्यावरती तुम्हाला समोरच्या साईडला पफ जास्त हवा असेल तर तुम्ही टक्सची रुंदी वाढवून घ्यायची. म्हणजे इथं मी 1 इंच घेतलेली आहे, जशी मागची घेतली तशी तुम्ही यापेक्षा जास्त घेऊ शकता.
2 वर्षाच्या मुलीचा ब्लाउज शिवताय तर गळ्याची रुंदी फक्त 1 इंच ठेवायची आहे शोल्डरची.